नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा भावड्या आलेला आहे आणि आल्या आल्या ही जांभळं खाल्लं.
बर्थडे गिफ्ट आहे माझं.
बर्थडे गिफ्ट आले आल्या त्याला देऊन टाकलं. घे बाबा तुझं बर्थडे गिफ्ट.
हे म्हणले लगेच तुझा ताजं असतंय आपल्याकडं, ओरिजिनल असतंय, डुप्लिकेट नाही.
हा
गेली गाव का हाताने फंजोऱ्या दोन मोडले की आले.
<laughs> खालच्या खालीच, झाडावरती पण चढायची गरज नाही.
हा, लकडून गेली जांभळ नुसतं पूर्ण. खाली तर काय पसराट झालं नुसतं, असे गोड एकदम मऊ मऊ जांभळ ते पिकली गाबळ खातोय. आलोय आता इथं जिंतीत तिकडं बर्थडे करून.
लय उशीर केला तू यायला.
किंवा टीव्हीची पिन घेतो, पिन आली.
हा, भावड्याने टीव्हीची पिन आणली, आता टीव्ही जोडून देणार आहे भावड्या.
असलं पिन आहे, दाखवतो.
हा, इकडे दे, इकडे दे.
हे इथं बसा रे मांडू.
ती बसायची नाही तर ती खाली जाते आणि पडून इथं दे.
हा.
हा.
टीव्हीची पिन आहे.
मी पहिल्यांदाच जांभळं काढल्या तर आणि पहिल्यांदाच दाखवते व्हिडिओमध्ये.
हे अशी टीव्हीची पिन आहे. हे असं HD quad आहे. आता टीव्ही चालू करून द्यायचा ताईला.
मग काय काय कर्म नाही काय नाही.
लाईट आहे ना?
हाय की.
चल एक एक जांभूळ मला चारत चारत.
<laughs> टीव्ही नीट करतं का?
हो.
बर्थडेची काय तयारी? तुझ्यासाठी काय काय स्पेशल बनवलं? आमरस बनवला, ते तळान तळलं सगळं, चपात्या केल्या, भाजी केली, गवारची शेंग सुक्की. तू आला नाही लवकर, तुझी वाट बघून बघून आम्ही जेवण केलं.
होय, कोण पांडू आलता काय?
नाही, कोणच नाही आलं.
<laughs> होय,
ती संध्याकाळी येणार आहे ती.
कुठे गेली पिन?
हा, पिन इथं ठेवली तू.
असं उलगडतो.
भावड्या बघा आता टीव्ही जोडून देणार आहे या. तसं पण आहे ना, दिवसभर मोबाईल बघून पण वैताग येतो आणि कधी नेटवर्क नसतं या, कधी नेटपॅक संपून जातोय. त्याच्यामुळे म्हणलं टीव्ही हाय त्याचा उपयोग काय आहे. पहिला टीव्ही होता ती पण ह्याने काढून ठेवला, कारण ही जोडायचं आहे म्हणून. आणि ही जोडून ह्याला पिन नव्हती बघा इथं. तर आता भावड्याने पिन आणलेली, भावड्या आता पिन जोडतोय. पण
वनला जोडायची, टू ला बघू दे मला इथं.
हा, पण नीट जोड आणि ही कर आणि नीट ठेव, नाहीतर मांजरांनी उडी मारली.
वन
बरोबर बरोबर आहे का? ओके, आता कर तिला सुईची. अशी ठेवली होती कारण आहे ना, ही कप्पा असा उघडला की डायरेक्ट ही टीव्हीवरती.
जोडतो थांब.
थांब थांब थांब, हे काढू दे, काढ घ्या. टीव्हीचा रिमोटच खाली आदळला. नीट जोड. पॉवर बँक, पावडरचा डब्बा सगळं सगळं इथंच ठेवलं या, कारण काही हीच नाही ना केलं त्याला. बसते का? तर ही बाप्पाने टीव्ही दिलेला आहे आहेर म्हणून.
बस ना.
हाय का नाही ताईला दाजीला?
आहेर
हा
आहेर. कुठे गेली डिश?
आहेर डिश. थांब थांब थांब, रिमोट नको पाडू सारखंच.
डिश कुठे? इकडं खाली गेली डिश.
सगळं पडलेलं आहे.
म्हणजे आता तसलं हलणार नाही, काय नाही, मुंगी येणार नाही, खुरखुर होणार नाही, स्पष्ट आणि फुल HD मध्ये दिसणार.
हां, नाही ना.
हे HD quad आहे.
okay, जोडली पण अरे ही ह्याच्या बाहेरच आहे की हो, बाहेर नाही पाहिजे, आतमध्ये पाहिजे.
ते आज जात नाही ते.
अरे मग हो ही ही काढलं ना, हो ही डायरेक्ट हो याच्यावरती असं आदळ्यावरती काय कामाचं नाही की ते.
थांब एक मिनिट. बोर्ड चालू आहे.
ते हा चालू आहे, पण ही अशी तिरकी बसत होती ना अशी थोडीशी, असू द्या ना तिरकी, काय सरळ असं म्हणून काय नेम नाही. आणि नीट नाटक बघा करंट ही, हा काय काय फरक पडत नाही तशी. आतमध्ये सारखं थोडी अजून ह्या साईडनी पुढं घे.
बस की अशी.
हां बघ बरं, नाही ना जात?
नाही.
ओके. आणि तसं पण इकडूनच बघतोय आपण, त्याच्यामुळे असू दे थोडी तिरकी, काय फरक पडत नाही.
<clears throat> तर TV जोडून घेतोय. पहिलं दुकान होतं तेव्हा अशा टीव्ही जोडायला जायचो.
<laughs> सगळं माहिती आहे तुला. पण हे बावड्या नेटवर्क नाही ना, म्हणजे रेंज गेली याची.
थांब, हे लाव तर आधी थांब.
नीटनाटका झाला चालू. ती नाही चालू पलीकडची, नाहीतर इथं जोड वरती पलीकडून दोन दोन नंबर का काय बटणं चालू करून बघ कोणचं.
ते कुठलं होतं?
हां ते पलीकडचं ते पण बिघडलं, नीट नाही चलत. नाहीतर ते काळावाला आहे ती लाव बोर्ड.
चलतंय.
चलते ना.
ह्याचा रिमोट कुठे आहे? ते
याचा टीव्हीचा इथे.
हाय ना.
हां चला, TV on झालेला आहे. लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवले सगळं. इतक्या दिवस पिनामुळं राहिला होता इथं, जिंतीमध्ये पिनच भेटली नाही त्याची कुठं.
स्टार्टच करतोय आपण.
हां पहिल्यांदा सुरुवातच.
इंग्लिश भाषा. Okay.
Next.
India.
Okay.
India. जांभळ संपलं.
<laughs> जांभळ संपलं का? खा की मग.
आता काय करा आपल्याला? मोबाईल नाही करायचा, TV करायचा.
हां मोबाईल पण जॉईन करून दे, त्याला कनेक्ट कर.
Network, wifi network open.
काय होते होते का नाही चालू, नेटवर्क आहे का नाही, म्हणजे ते रेंज आहे का नाही काय माहिती. का चढावं लागतंय टेरेसवरती?
अगं अजून ह्याचंच कनेक्ट झालं नाही त्याला.
नाही वय. कधी व्हायचं? होतंय का?
ती म्हणतंय.
काय म्हणतंय? काय म्हणतंय?
तू आलाय दाजींना समजावून सांगायला आणि टीव्हीच्या नादी लागत बसलाय. दाजी कुठे येतं काय? हा.
आल्या बघू की टीव्ही चालू केली मग दाजी खुश होत्या.
<laughs> चला बावड्या घेतोय आता टीव्ही जोडून आणि मी तुम्हाला ना अजून एकदा सगळी जांभळं दाखवून आणते, कारण आहे ना बावड्या इथं बसलेला ना तेवढीच मी जांभळं घेतले. खाली जांभळीच्या खाली एकदम फुल जांभळांनी गच्च भरलेले. मी आली बावड्या बाहेर ना, खातो होतो जांभळं खात खात, ते त्याचं काम चालू आहे. आणि इकडे बघा दाजींनी मगाशी ही जांभळं आणून ठेवली होती, कारण चांगली चांगली पडली होती म्हणले हायत म्हणून. आणि इकडे बघा ही जांभळं बघितली का, सगळी जांभळं पडलेत अशी खाली. वारं सुटलं की शिलकी शिलकी जांभळं पिकलेली चांगली पडते ते. बघितलं का ही जांभळं एकदम फुल गच्च भरली आहे जांभळ. हे बघा कोणी पण येतंय खाऊन जातेत घेऊन जातेत. आणि हे आपला कांदा खराब झालेला, जी चांगला आहे कांदा ती त्या जाळीमध्ये भरून ठेवला आहे पूर्ण. आणि हे खराब झालेला कांदा हे बघा ही जांभळं ही सगळी खाली बसून म्हणलं तरी हाताला येतात तोंडाला येतात. पूर्ण जांभळ पिकली. बावड्या म्हणतो या ही जांभळ आहे ना पूर्ण एकदम नव्हती पिकायला पाहिजे, एक एक फांदी पिकायला पाहिजे होती, म्हणजे खायला नाही का बरं गेलं असतं. पण ही सगळी संगच पिकले संगच पडतेत नाश होतेत, कारण कोणी इतकी जांभळं काय खात नाही. कोणी आसपास असतील तर या नक्कीच जांभळं खायला, फ्रीमध्ये फुकट. आम्ही काय विकत नाही जांभळं कधी, इतकी मोठी जांभळ आहे पण कधी विकत नाही. हे अशी जाळी आहे बघा, त्याच्यात आहे ना इकडे एक जाळी ठेवली आहे मी आणि त्याच्यात कांदा भरून ठेवलेला आहे. इकडे बघा या पत्र्यात अशी जाळी ठेवून फुल भरून ठेवलेला आहे कांदा सगळा निवडून चांगला चांगला. आणि तेवढा खराब झालाय ना त्याला सुकायला ठेवलाय असा पसरवून, ते सुकला की ती पण चांगला होतोय. चला बावड्या जोडतोय ती टीव्ही. आणि पाऊस पडल्यापासून ना गुलाब पण चांगलं मस्त असं फुटलेलं आहे, कळ्या पण यायला लागलेत नवीन नवीन ह्याला. आणि म्हणे इथं उशीर झालं बसलाय. म्हण्या ए म्हण्या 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 झोप लागली तुला? होय रे झोप लागली होय. रुसलाय तू? रुसलाय होय म्हण्या ए म्हण्या म्हण्या रुसलाय का रे? काय कमी पडलं?
चला बावड्या जोडतो TV. TV जोडून झाली. झाली?
काम करतो.
काय म्हणते ती?
त्याला डिव्हाइस करते फोन जरा. नेटचं वायफायवर काय गोष्टी करायला लागतात.
बरं बरं चालतंय. TV चालू झाल्यावरती बघू, तवर दाजी पण येतात, मग तुम्हाला सांगते. तर ह्या व्हिडिओला इथं चेंज करते. जांभळं खायला नक्कीच या जवळ कोण असतील ते, आहे का नाही? हां, happy birthday.
Thank you, thank you, Gulu Gulu thank you.
<laughs>